बोईसरमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती धोक्यात. पालघर, Maharashtra. बोईसर एक झपाट्याने विकसित होत असलेल्या औद्योगिक शहर गेल्या काही महिन्यांपासून वाढत्या गुन्हेगारीमुळे चर्चेत आहे. विशेषतः महिला आणि अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे, ज्यामुळे शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पालघर दर्पण या वृत्तपत्रातील एका अहवालानुसार गेल्या 3 महिन्यात बोईसर पोलीस ठाण्यात लैंगिक अत्याचारांशी संबंधित तब्बल 12 तक्रारी दाखल झाल्या आहेत. यात 3 बलात्कार, 7 विनयभंग आणि 2 अल्पवयीन मुलींवर विनयभंगाच्या प्रकरणाचा समावेश आहे. पोलिसांनी 12 आरोपींना अटक केली असली तरी गुन्हेगारीचा वेग कमी झालेला नाही. या वाढत्या गुन्हेगारीचे एक प्रमुख कारण म्हणून पोलिसांची संख्या कमी असणे सांगितले जात आहे. लाखभर लोकसंख्या असलेल्या या भागात पोलीस मनुष्यबळ अत्यंत कमी आहे. त्यामुळे चोरी, घरफोडी, भांडणे, औद्योगिक तक्रारी आणि VIP बंदोबस्त यांसारख्या कामांमुळे पोलिसांवर ताण येतो आणि कायदा व सुव्यवस्थेकडे दुर्लक्ष होते. भंगार माफिया, ड्रग्ज पेडलर, गुटखा माफिया आणि वेश्या व्यवसाय यांसारख्या गुन्हेगारी प्रवृत्तींचा वाढता प्रभाव हे देखील बोईसरमधील गंभीर समस्येचे कारण आहे. यावर नियंत्रण मिळवण्यासाठी पोलिसांची संख्या वाढवणे आणि बेटेगाव पोलीस ठाण्याचा प्रस्ताव लवकर मंजूर करणे गरजेचे आहे, असे अहवालात म्हटले आहे. अन्यथा बोईसर शहरावर असुरक्षित शहर असा शिक्का बसण्याचा धोका आहे.